आज आपण अमेरिकेत घडणाऱ्या एका मोठ्या घडामोडीवर बोलणार आहोत. एक अशी परिस्थिती जी तिथल्या लाखो नागरिकांचं आयुष्य विस्कळीत करू शकते. होय, जगातील सर्वात मोठी लोकशाही अमेरिका, इथे सरकार बंद होण्याची वेळ आली आहे. यालाच म्हणतात government shutdown. तर नेमकं झालं तरी काय? दरवर्षी अमेरिकेत सरकार चालवण्यासाठी बजेट मंजूर केलं जातं. जर वेळेत निधी मंजूर झाला नाही तर सरकारकडे कर्मचारी पगार, कार्यालय किंवा संशोधनासाठी पैसे उरत नाहीत आणि मग सरकारची अनेक कामं बंद पडतात. आता बुधवारच्या मध्यरात्रीपासून शटडाऊन लागू होऊ शकतं, कारण काँग्रेसने आवश्यक असलेले शॉर्ट टर्म फंडिंग बिल पासच केले नाही. यामागचं कारण म्हणजे राजकीय संघर्ष. Democrats म्हणतात आरोग्य सेवेवरील सबसिडी टिकवलीच पाहिजे, तर रिपब्लिकन पक्ष आणि राष्ट्राध्यक्ष Donald Trump म्हणतात की हा पैसा वाया जातोय. या वादामुळे तोडगा निघालाच नाही. याचा परिणाम काय होणार? 7.5 लाख सरकारी कर्मचारी पगारशिवाय घरी बसतील. संशोधन केंद्र, शाळा, नागरी सेवा यांचा वेग थांबेल आणि दररोज जवळपास 400 दशलक्ष डॉलर्सचा तोटा अमेरिकन अर्थव्यवस्थेला होईल. आता तुम्ही विचारणार, शटडाऊन म्हणजे खरंच एवढं गंभीर आहे का? उत्तर आहे होय, कारण या थेट परिणाम सामान्य लोकांवर होतोय. शाळेत शिक्षकांना पगार नाही, संशोधनाचं काम थांबतं, सरकारी कामं रखडतात आणि सगळ्यात मोठा फटका बसतो सामान्य नागरिकांना. अत्यावश्यक सेवा जसं सैन्य, पोलीस आणि आरोग्य व्यवस्था सुरू राहतील, पण बाकी सगळं ठप्प होईल. ट्रम्प यांनी थेट Democrats वर आरोप केला आहे की ते म्हणतात शटडाऊन झाला तर त्याला जबाबदार Democrats च असतील, पण Democrats ठाम आहेत. आरोग्य सेवा कमी करणं म्हणजे लोकांशी विश्वासघात, म्हणजेच लोकांचा विचार बाजूला राहतोय आणि राजकारण पुढे येतंय. ही फक्त अमेरिकेची समस्या नाही, कारण अमेरिका जगातील सर्वात मोठं आर्थिक केंद्र आहे. तिथलं शटडाऊन झाल्यास जागतिक बाजारावर थेट परिणाम होतो. शेअर बाजार घसरतात, गुंतवणूक थांबते आणि भारत सारख्या देशांवरही त्याचे पडसाद उमटतात. तर मंडळी, आजची मोठी गोष्ट अशी झाली, अमेरिकेत सरकार बंद होण्याची वेळ आली आहे आणि या संघर्षात लोकांचा विचार होईल का की फक्त राजकारणच राजकारण होईल? तुमचं मत काय आहे? हा शटडाऊन खरंच टाळता येईल का आणि त्याचा सर्वात मोठा फटका कोणाला बसणार, सरकारला, राजकारण्यांना की सामान्य लोकांना? कमेंट्समध्ये तुमचे मत आम्हाला नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.